पण ते जे आहे ते समजा ओके आहे ना, ते सकाळी आपण घेतलेले आहे, ते काही प्रॉब्लेम नाही ना?
हा. राईट राईट. आता तुम्हाला त्याच्यात व्यवस्थित करा.
नाही नाही, ते काढता आम्ही, ते ते कटिंग वगैरे करता बरोबर, म्हणजे काय
हो, काय करायचं हो.
या बरे,
प्रॉब्लेम तर नाही ना मध्ये आता? तुमच्या देखतच बोललेलं आहे.
हो हो.
या समोर या, चपला काढून या.
तुम्हाला जे जे हे करायचं ते.
या समोर या.
नाही, कटिंग तर करावं.
दिसाले का तुम्हाला सर्व?
हा हो.
मूर्ती आली ना?
पूर्ण पूर्ण मूर्ती आली.
थांबा तिथं. हा,
हा.
हां. थांबा थांबा थांबा, पूर्ण येणार आहे, थांबा.
पूर्ण मूर्ती हो.
हा.
थोडं थांबा.
हा, पूर्ण मूर्ती हो, मागं सरका.
आणि आलो मी गोळेगावला.
हां हां. थांबा.
झाली का?
हां.
हा हा हो.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला त्रिवार अभिवादन करतो. उपस्थित सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिकांना माझं आव्हान आहे. तपोवन बुद्धभूमी गोळेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथे पूज्य भदंत बोधिधम्मो यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी भव्य असे बुद्धाचे रूप स्मारक या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे. या ठिकाणी विहाराचं मोठं काम या ठिकाणी हाती धरण्यात आलेलं आहे आणि या तपोवन बुद्धभूमी गोळेगावची प्रगती हे समाज बांधवाच्या जे दानसूर धम्मदायक आहेत, धम्मधुरंधर आहेत, यांच्या दानावर हे चालणार आहे. माझं आव्हान आहे समाजातील सर्व शील संपन्न, श्रद्धा संपन्न असणाऱ्या सर्व धम्मदाते किंवा दान देणारे दाते यांना मी आव्हान करतो या माध्यमातून की आपण तपोवन बुद्धभूमी गोळेगाव या भूमीला आपण उद्धार अंतकरणाने या ठिकाणी श्रमदान करण्याचा प्रयत्न करावा, दाम धम्मदान देण्याचा प्रयत्न करावा, ज्यामुळे या ठिकाणी या तपोवन भूमिची प्रगती होईल, भव्य स्मारक उभारण्यात येईल आणि हा पुढे चालून तीर्थक्षेत्र म्हणजे त्यांना मोठं स्वरूप, जसं न दीक्षाभूमी नागपूर हे मोठं स्मारक झालेलं आहे, त्याप्रमाणे त्या ठिकाणी भव्य दिव्य असं स्मारक उभारण्यात यावं असं मी भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा नांदेड दक्षिण या मातृतुल्य संस्था कार्यालयीन सचिव तथा समते सन समता सैनिक दलाचा डिव्हिजन ऑफिसर केंद्रीय शिक्षक बौद्धाचार्य हरी कसबे दाताळकर मी सर्वांना समाजातील या परिसरातील सर्व धम्मबांधवांना विनंती करेल की आपण या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये दान देऊन सहकार्य करावं. नमो बुद्धाय, जय भीम.